शरद पवार यांनी नवनीत राणांसंदर्भात केलेल्या वक्तव्याची. नवनीत राणा यांना उमेदवारी देऊन मी चूक केली, शरद पवार यांचं वक्तव्य. ती चूक सुधारण्यासाठी अमरावतीत आल्याचंही शरद पवारांनी म्हणत नवनीत राणांवर निशाणा साधलाय. आणि गेल्या दहा वर्षांमध्ये काय विकास केला ते सांगा, असा सवाल उपस्थित करत शरद पवारांनी पंतप्रधान मोदींवर टीका केली आहे.
दहा वर्षात मी काय केलं हे सांगण्याच्या ऐवजी आम्हा लोकांना विचारतात की तुम्ही गेल्या दहा वर्षात काय केलं. अरे चौदाशे चोवीस तुम्ही आहात, तुमच्या हातात सत्ता आहे. त्या दृष्टिकोनाचा अभाव आजच्या नेतृत्वाच्यामध्ये आणि म्हणून अशाच्या हातातून ही सत्ता काढून घेण्याचं काम हे करावं लागेल. त्याशिवाय दुसरा कुठला फायदा नाही.